प्रत्येक गोष्टीवर देवेंद्र फडणवीस साहेबांचा राजीनामा मागणाऱ्या सुप्रिया सुळेताई ह्या प्रकरणावर गप्प का? अगरवाल आणि ह्या त्यांच्या कुटुंबाचे काही संबंध होते का? त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का? कारण का अगरवालजींना जो काही वकील दिलेला आहे असं आम्ही ऐकतो, आम्ही जे काही वाचलेलं आहे ते पवार साहेबांच्या अतिशय निकटवर्तीय आहे असं आम्ही ऐकतोय. त्याप्रमाणे काल त्याच्यावरती म्हणजे जे काही त्याचा म्हणजे कारवाई पण त्या मुलावर सुरू झालेली आहे, कडक उलट्या कारवाई सुरू, पण ह्या सगळ्या विषयावर सुप्रिया सुळेताईने थोडा आपला आम्हा लोकांना माहिती द्यावी की त्या गप्प का आहेत?
आहेत ते तुमचे आहेत असं सुप्रिया सुळे म्हणतात आणि नितेश राणे म्हणतात ते शरद पवारांचे वकील आहेत. वकील कोण दिलाय?
कुठले वकील?
या सगळ्या प्रशांत पाटील आरोपी.
एक एक मिनिट मला सांगा, आज देशामध्ये प्रख्यात वकील कोण आहे? कोण आहे दिल्लीमध्ये सांगा ना. साळवे साहेब आहेत, हरीश साळवे, एवढं तर तुला माहिती आहे. जर उद्याच्याला तू हरीश साळवेंना दिलं आणि नंतर ह्यांच्याकडे काही केस झाली, वकील काही तुझा तो वकील हरीश साळवेचा म्हणजे तुझा वकील नाही झालेला, वकील कुणाची केस घेऊ शकतो. तुम्ही पण पत्रकार मित्रांनो मला हात जोडून विनंती करायची, हे वकील कोण देत नाही. आता याच्या ओळखीचा वकील, हा तुझा आता तिकडं, हा तुझा तिकडं, हे ही सगळी बकवास आहे बाबांनो. ह्याच्यातनं कारण नसताना आपण हे सगळं जी चौकशी आहे ती तिसरीकडेच घेऊन चाललेलो आहे. वकील कोण दिला त्या वकिलाला जाऊन विचारा ना, तुला कुणी नेमला, तुला कुणी तिथं हे केस लढवायला दिली, काय चाललं.